पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये राहणारे शैलेश यांनी 10 वर्ष Software Engineer म्हणून काम केलं, परंतु काम करत असतानाही आपली आवड नाही लक्षात आलं. यानंतर काय करायचं असा विचार मनात घोळत होता. तेव्हा त्यांनी आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा असं मनाशी बाळगलं आणि काजवा कंपनीची सुरुवात केली. यामध्ये हस्तकला, हस्तशिल्प आणि आकर्षक वस्तू बनवण्याचं काम केलं जातं. तर त्यांचा हा नेमका प्रवास इथपर्यंतचा कसा झाला याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
यामध्ये याआधी मी माझं शिक्षण सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग पूर्ण केलं. 2009 मध्ये पासआउट झालो मी. त्यानंतर 10 वर्ष मी सॉफ्टवेअरमध्येच काम होतो. पुण्यातले काही नामांकित कंपनीमध्ये काम करत होतो. ते करताना असं जाणवलं की थोडंसं ते थोडं माझ्यासाठी असहज वाटत होतं. ते मग आपल्यासाठी सहज काय हा शोध सुरू झाला आणि मग असं ठरलं की आपण आपल्या काही गोष्टी क्रिएटिव्हली करायची इच्छा आहे आणि ते कोणत्या माध्यमातून करता येईल. तर मग मला असं जाणवलं की उद्योग हे एक माध्यम आपण निवडूया. सो त्याच्यातनं उद्योग करण्यासाठी नोकरी सोडून काय करता येईल हा शोध सुरू झाला आणि त्यातून ह्या काजवाच्या प्रवासाला सुरुवात झाली. सुरुवात मग एक तर असं ठरलं होतं की चला उद्योग करूया, कोणता ते माहीत नाही, पण आपली जी आवड आहे ती सोबत शोधत राहूया आणि सोबत उद्योगात काम करूया. मग उद्योग कोणता, सुरुवातीला आमचं असं ठरलं की चला आपण जे आपल्या आसपास जे शेतकरी आहेत, सेंद्रिय शेती करतायत ते त्यांना आपण जोडून आणि ज्या ज्या ग्राहकांना याची आवश्यकता आहे ह्या दोघांच्या मध्ये एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करता येईल का, एक छानसं दुकान तयार करता येईल का असा विचार होता. त्या दुकान आम्ही सेटसाठी मग आम्ही एक रावेतमध्ये 1500 स्क्वेअर फूटमध्ये एक मोठं संपूर्ण इको फ्रेंडली स्टोअर्सचा सेटअप केलं, जिथे सेंद्रिय भाजीपाला फळांची छानशी विक्री करता येईल अशी व्यवस्था केली. एक वर्ष जवळपास ते आम्ही व्यवस्थित रन केलं. त्यानंतर 2019च्या शेवटी मला वाटतं आपण सर्वांनी करोनाचा जो काळ बघितला तिथे सर्व गोष्टी बदलल्या किंवा थांबल्या काही गोष्टी. तसंच आमचं भाजी येणं थांबलं होतं. मग काय करता येईल ह्या काळामध्ये, ह्या विचारांनी तेवढ्या काळामध्ये मग बरेचसे काही इनोव्हेटिव्ह सोल्युशन काय देता येईल का आपल्याला. तेव्हा आम्ही मग रिक्षामध्ये आणि रिक्षामध्ये ड्रायव्हर आणि पॅसेंजरमध्ये एक शीट तयार केलं होतं, जे दोघांच्या मध्ये लावल्यानंतर एकमेकांना संक्रमण होणार नाही अशी व्यवस्था निर्माण केली होती. ती बघून मग काही बँका किंवा मग काही गव्हर्नमेंट ऑफिस यांनी आम्हाला त्या पार्टिशन्स लावण्याची मागणी केली. तिथे आम्ही बऱ्याचशा बँकांना आणि बऱ्याचशा गव्हर्नमेंट ऑफिसला, मेडिकलला करोना पार्टिशन्स लावून दिले. हे एक वर्षभर केलं, पण हे करताना परत जाणवलं की आपल्यामध्ये काहीतरी एखाद्या गोष्टीवरती सोल्युशन देण्याची एक आवड आहे किंवा क्षमता दिसते. सो ही मग याला आपण सोबत जोडता कसं येईल किंवा मग क्रिएटिव्हली काय करता येईल का. सो क्रिएटिव्ह गोष्टींची आवड पहिल्यापासून होती, पण ती कशी मांडायची ह्या जरा समजत होतं. पण तेव्हा मग असं झालं की हे दुकान आम्ही जे सेटअप केलं होतं, संपूर्ण सेटअप करणं पण हा एक क्रिएशनचा भाग होता. मग जाणवलं की हेच आपण याला एका नवीन फॉर्ममध्ये जिथे आपली पण काही क्रिएटिव्हिटी आपल्याला करता येईल, सोबत इतर जे काही कोणी कारागीर काम करतायत आपल्या आत्मीयतेने किंवा आवडीने ज्या गोष्टी बनवतायत, ह्या वस्तू ह्या जर एकत्र आणल्या तर मला पण माझं आवडीचं काम करता येईल, त्यांना पण त्यांचं करता येईल आणि ज्या ग्राहकांना ज्या असे काही स्पेसिफिक छानशा गोष्टी वापरायला किंवा सजावटीसाठी आवश्यक असतात त्या त्यांना एका ठिकाणी मिळतील अशी व्यवस्था निर्माण करूया असं ठरलं आणि काजवाचा जन्म झाला. काजवा is basically, काजवा म्हणजे जो कोणी किंवा एक प्रतीक आहे की जो स्वयंप्रकाशित एंटिटीचं प्रतीक आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक जसं काजवा हा आतून चमकतो तसं प्रत्येक माणसामध्ये देवाने काहीतरी क्षमता दिलेली आहे. ती क्षमता जर धरून ठेवली आपण तर प्रत्येक माणूस सर्वांगाने म्हणजे आर्थिक, सामाजिक, फायनान्शियल किंवा असं जे काही प्रतिष्ठा हव्या, जे जे हवंय सर्व ह्या आपल्या कौशल्यातनं, आवडीतनं मिळू शकतं, हे आमची धारणा असल्यामुळे मग काजवा हे याचं नाव ठरलं आणि काजवाचा प्रवास सुरू झाला. काजवामध्ये सुरुवातीला आम्ही सुरुवात कुठून करायची म्हटलं तर मला स्वतःला लाकडी खेळण्यांची एक आवड होती किंवा लाकडाबद्दल जिव्हाळा होता. सो सुरुवातीला आम्ही काही बरेचसे जे कारागीर आपल्या आसपास आहेत किंवा कोणी आपल्या राज्याबाहेर पण एक कर्नाटकमध्ये गाव आहे सावंतवाडी, सॉरी चेन्नपटणा म्हणून, आणि महाराष्ट्रामध्ये सावंतवाडी, सो इथल्या काही कारागिरांची भेट झाली. त्यानंतर त्यांच्या ज्या आत्ता काही लाकडी खेळणी बनतायत त्या पण मग ह्या ठिकाणी ऍड केल्या गेल्या. सोबत मग आम्हाला पण काही असं वाटलं की जसे आपले पारंपरिक काही खेळणी होते, जसं मुलांसाठी पांगुळगाडा असेल किंवा रॉकिंग हॉर्स असेल किंवा मग विटी दांडू किंवा मग काही भोवरे, मग हे कसे परत आणता येतील किंवा मग यात मग आम्ही काही आमचे बनवणं सुरू केलं. निगडीमध्ये आमचं छोटं वर्कशॉप आहे जिथे यातले काही खेळणी बनतायत, काही छोटे लहान लहान गाड्या बनतायत, काही आणि काही लाकडी कलाकृती बनतायत. सो ह्या सुरुवात मग इतर कारागिरांची काही खेळणी आणि आपल्यापासून काही खेळणी यातनं झाली. जवळपास 300 प्रकारच्या वस्तू आहेत ज्याच्यामध्ये लाकूड, माती, त्यानंतर बांबू, कागद आणि कापड ह्या मेनली वस्तू, ह्या मेनली रॉ मटेरियल पासून गोष्टी बनलेल्या आहेत.
आपण जर बघितलं तर तुम्ही मनाशी बाळगलेलं स्वप्न आणि करण्याची जिद्द असेल तर तुम्ही काहीही करू शकता. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे शैलेश. शैलेश या व्यवसायातून लाखोची कमाई सध्या करत आहेत. प्राची केदारी, लोकल 18, पुणे.